म्हणतात ना काळाची उडी पडली तेव्हा जेव्हा सोडवी ना तेव्हा माय बाप तेरा आठ मध्ये राहीबाई केल्या सगळ्या गावाला दुःख झालं जेव्हा पाड फ्रँक करणारी आई जेव्हा या जगाचा निरोप घेऊन गेली तेव्हा माझे रामा भाऊ अगे बेचाळीस दिवसांचे होते ते बेचाळीस दिवसांचे असल्यापासून त्यांच्या आई आबो कोणाची हिम्मत होत नव्हती माझं वामन भाऊ म्हणजे साक्षात शंकरच अवतार होते वामन भाऊ म्हणजे शिस्त होते एक दिवस त्यांचं मुंबईला कीर्तन होतं कीर्तना करता गेले कीर्तन झालं तिथे एक कोळी होता कोळ्याला त्यांचं कीर्तन आवडलं त्यांनी वामन भाऊना चहा करता घरी बोलवलं घरी बोलवल्याच्या नंतर चहा पाणी झालं आणि त्यांनी घाले तितक्यात तो कोळी हातामध्ये पैशाची थाळी